जवळच आहे की.
हा रोग दिसतोय आपण त्याच्यात येड्या हो.
विषय आहे का? हां,
शूटिंगला जाताय तिथं.
शूटिंगला जायचं, फिरायचं, देवाचं दर्शन घ्यायचं.
गाभाऱ्यामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला समोर दिसतं ते स्वयंभू शिवलिंग. त्या शिवलिंगावरती 6 छिद्रे आहेत की त्याच्यात अखंड 12 महिने पाण्याचा प्रवाह चालू असतो.
तर आम्ही निघालोय बंड्याच्या डोंगरावर. यानं मगाचपासून लय दमवलंय. बंड्याचा डोंगर एकदम भारी. साताऱ्याला आल्यापासून मला व्यवस्थित सनसेट पाहायला मिळालेला नव्हता. चौथा दिवस आहे आजचा आणि आजचा सनसेट हा खास आणि रात्र ही खासच असणार आहे.
सातारा शहराजवळ तशा फिरण्यासाठी जागा चिक्कार, त्यातीलच एक जागा मी हेरलेली, जी की लोकांच्या नजरेपासून अजूनही लांब राहिलेली, ती म्हणजे सातारा शहरापासून 28 किलोमीटर अंतरावर असणारा मेरुलिंग डोंगर, जिथे महादेवाचे जुने शिवमंदिर, सातारा शहराच्या आजूबाजूचा परिसर, किल्ले, सनसेट, सनराईज या सर्व गोष्टी पाहता येतात. निसर्गरम्य शांत अशी ही जागा. मग ठरलं तर आजचा दिवस आणि येणारी रात्र याच डोंगरावरती घालवायची आणि दुसऱ्या दिवशी या डोंगरावरून साताऱ्याचा प्रसिद्ध वाजराई धबधबा पाहायला जायचं. या 2 दिवसांच्या प्रवासात माझ्या सोबतीला पुण्यावरून येणारा माझा मित्र असेल. हे 2 दिवस मनसोक्त सह्याद्रीच्या डोंगररांगेतून फिरायचं.
बंड्याचं पठार.
सातारा भटकंतीचा चौथा दिवस उजाडला. काल संगम माहुलीतील कृष्णा वेण्णा नद्यांच्या संगमावरील संगमेश्वर मंदिर पाहायचं राहिलेलं, कारण संगम माहुलीतून या मंदिराकडे जाण्यास मार्ग नाही. आजच्या मेरुलिंग डोंगराकडे जाण्याच्या मार्गात पुणे बेंगलोर NH4 हायवेवरून पाटकळ गावाजवळूनच या मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. मग म्हटलं सकाळ सकाळी संगमेश्वराचं दर्शन घेऊन मेरुलिंग डोंगर गाठायचा. त्यात माझा मित्रही पुण्यावरून साताऱ्याच्या दिशेने निघालाय.
देवळाला कसं जायचं?
कुठल्या?
ह्या संगमेश्वराच्या.
मधनं चिखल नसेल ना?
आता तुम्हाला माहित, तुम्ही या गावचं
आम्ही तिकडं नाही जातलं सारखं. हाय की वाट.
आहे का?
काय का मग शूटिंगला होय?
जवळ आहे का?
जवळच आहे की.
हा रोग दिसतोय आपण त्याच्यात येड्या हो.
विषय आहे का? हां,
शूटिंगला जाताय तिथं.
शूटिंगला जायचं, फिरायचं, देवाचं दर्शन घ्यायचं.
म्हणजे कुठल्या गावात आलाय?
मी पुण्यावरून आलो.
होय.
हे डेंजर काम झालं राव आता काय.
मंदिर 2 किलोमीटर अंतरावर राहिलेलं, पण एक बोंब झाली.
ठरल्याप्रमाणे मी संगमेश्वराच्या मंदिराला निघालो. आता 2 किलोमीटरवरतीच मंदिर आहे, पण प्रॉब्लेम असा झाला आहे की पूर्ण रस्ता हा चिखलामध्ये आहे. गावातल्या लोकांनी सांगितलं की गाडी जाणार नाही, गाडी अडकेल. मी एकटाच आहे. जर गाडी अडकली मी जाताना तर माझा पूर्ण दिवस हा इथेच जाईल. आधीच दुसरा दिवस माझा खराब गेला आहे ड्रोन पण पाण्यात बुडल्यामुळे. त्यामुळे आता मी संगमेश्वराच्या मंदिराचा प्लॅन कॅन्सल करून पुढचा जो प्लॅन आहे मेरुलिंग डोंगराला जायचा, तिकडे मी निघालो आहे. 12 वाजले दुपारच्या, जेवढ्या लवकर जाता येईल तेवढा मी तिकडे जातोय. बरं बरं, मग आता इथं जाता जाता कधी येईल?
इथं अजून एक 15-20 दिवसांनी.
15-20 दिवसानं येईल.
हा, ऊस चालू, कारखाना चालू झाला की जाणार.
मग आता ते पाणी वावरातलंच असतंय का?
नाही नाही नाही, पावसाचं पाणी येते.
का पावसाचं आहे? बरं बरं
आता 2 दिवस झालं, 3 दिवस झालं पाऊस उघडला, रोज येत होता, त्याच्यामुळे तो जरा 15 एक दिवस जाणार.
बरं बरं, चालतं चालतं. हो हो, चालेल. हां, तर मित्रांनो आपल्याला तिथे जाता येत नाही. पुढे बघ भया,
झालं तुम्ही कुठनं जाऊन आला मला सांगा.
चालतंय. चिखलापाशी जाऊन आलो तिथं.
कुठल्या?
आज जाऊन नाही का रस्ता लागत जायला देवळाला?
हा हा हा.
नको, सगळा चिखलच असेल.
सांगितलं मला माणसाने तिथं
अहो पण हे कसं काय लावलंय हो तुम्ही?
लावायचं चिटकून, तसंच लावायचं.
का
गाड्या आहे. जाऊ का?
काळ?
जातो आता मी.
जावा जावा.
ओके,
हॅपी दिवाळीच्या शुभेच्छा.
ओके.
दिवाळीच्या तुम्हाला शुभेच्छा, तुम्हाला शुभेच्छा, दिवाळीच्या शुभेच्छा.
कुठनं आलं तुम्ही? पुण्यावर.
हां, पुण्यावरून. चला.
पुणे बेंगलोर NH 4 हायवेवर आणेवाडी टोलनाक्याच्या अलीकडून डाव्या बाजूला मी रायगाव, सायगाव, दुधस्करवाडी करत पुढे आलोय.
दुधस्करवाडीतून येणारा रोड हा आहे. इथून आपल्याला उजव्या बाजूला जायचं आहे. तो मेरुलिंग डोंगराकडे जातो. इथं बोर्ड पण लावलेला आहे एक छोटा, श्री क्षेत्र मेरुलिंग. तर सरळ न जाता उजवीकडे आपल्याला जायचं आहे. लहान घाट सोडून वरती आल्यावर लगेच डाव्या बाजूला आपल्याला एक रोड जातोय, त्या रोडनं पुढे जायचं आहे. उजव्या बाजूला एक मंदिर दिसेल, त्याच्या समोरूनच डाव्या बाजूला एक रोड गेला आहे, तिकडे वरती जायचं, तो डोंगरावरती जातो. तर आमचे मित्र आलेत पुण्यावरून, तर आता आम्ही दोघे सोबत आजची कॅम्पिंग करणार आहे.
Yes yes.
मेरुलिंग हे जावळीच्या डोंगरातील छोटंसं गाव. 40 एक घरं या गावात असतील. गावात ना कोणतं हॉटेल ना कोणता लॉज, फक्त एक किराणा मालाचं छोटंसं दुकान. याशिवाय महादेवाचं एक जुनं भव्य शिवमंदिर या गावात आहे. त्याची मूळ बांधणी कधीची हे माहिती नाही, पण नंतरच्या काळात पेशव्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला दिसतो. याच गावाच्या वरती अजून एक बंड्याचा डोंगर आहे, तिथे आम्ही आजच्या रात्रीचा मुक्काम करणार आहे. या बंड्याच्या डोंगरावरून साताऱ्याचं सुपर सौंदर्य पाहायला मिळतं. मेरुलिंग मंदिराजवळ मी आलोय. मंदिराच्या डाव्या बाजूला प्रशस्त ओवऱ्या आणि त्यांच्या समोर पाण्याचा कुंड आहे. हा कुंड पवित्र आहे कारण त्याला गोमुख आहे. ओवऱ्यांमध्ये ठिकठिकाणी अशा देवड्या आहेत, पण आता त्या देवड्यांमध्ये काही नाही, मोकळ्या आहेत. नक्कीच जुन्या काळी हा परिसर भाविकांच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असणार आहे. हे आहे मंदिराच्या तटबंदीचं मुख्य उत्तरद्वार. त्याच्याही डाव्या बाजूला पडलेल्या ओवऱ्या आणि पाण्याचं टाकं दिसतं. या द्वाराच्या आतील बाहेरील दोन्ही बाजूस देवतांची व बाहेरील बाजूस घोड्यांची शिल्पे दिसतात. द्वारावरती जाण्यास या दोन्ही बाजूंनी पायऱ्यांचा मार्ग आहे.
हं?
डोंगरावर शेती बीती काय?
अहो, अख्खा डोंगर आमचाच आहे, पुष्कळ शेती आहे, पण जनावर असल्यामुळं काय राहून देणार ते.
हां
वानर काळ्या तोंडाचं शिपाशे, रात्रीचे रानडुकरं, बेकरं हरणासारखी येते ती, चाळी एवढ्या लांब काठ्याच्या, सगळी जनावरं काय सुद्धा आमच्या शेतीत राहून देणार ती.
हां.
त्यात रात्रभर विचार केला की रात्रभर विचार केला, मी काय या मुलांना देऊ शकतो, मला भजी होणार नाही, वडं होणार नाही, माझ्या हाताला माझ्या इथनं पुढे हात कापलेला आहे, बोजा उचलत नाही, मग मी यांना काय देऊ मी? मग विचार केला, मी यांना भेळ देऊ शकतो.
हम्म, हम्म,
आणि 7 वर्षे झाली मग भेळ चालू की दुसऱ्याशी गेलो बाजार मेढ्यात आणला, मेढा इकडे या बाजूला, मग बाजार आणला आणि भेळ चालू केली 7 वर्षे. पैसे मला ह्यात काही मिळत नाही, मला नाही मिळत चालते, फक्त भुकेल्यांना काहीतरी इथं खाया मिळावं म्हणून भेळ चालू केली.
बाबांसोबत गप्पा मारून हे सुंदर मंदिर पाहायला मी निघालो. मेरुलिंग मंदिर हे पूर्वाभिमुख असून त्याच्या चारही बाजूला मोठी तटबंदी आहे. याची बांधणी 3 टप्प्यात म्हणजे सभामंडप, मुख्य मंडप आणि गाभारा अशी केली आहे. या बांधणीची शिखरे घुमटकार आकाराची आहेत. या मंदिराच्या दक्षिणेला अजून एक द्वार आहे. हे मंदिराचं दक्षिण द्वार आणि या समोर दिसतात त्या ओवऱ्या आहेत. मागची बाजू आहे ओवऱ्यांची. मंदिराच्या परिसरातील हे एकमेवच असं ठिकाण, एक वस्तू आहे की या ओवऱ्या आणि द्वार की या मूळ दगडामध्ये अजून दिसतात. त्या काळी हे मंदिर किती सुरेख असेल याचा अंदाज आपल्याला लागतो. पूर्णपणे दगडी काम आहे जांभ्या खडकातील. या द्वाराच्या समोरच रामवरदायिनी मातेचं एक मंदिर आहे. शिवशंभू. मंदिराला मुख्य करून भरपूर अशा ओवऱ्या आहेत. या ओवऱ्यांची संख्या लक्षात घेता त्या काळी मंदिराला भेट देणाऱ्या भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात असणार. मंदिराच्या आवारातील ओवऱ्या पहा. इथे पडलेल्या ओवऱ्या आहेत, म्हणजे याचं नंतर बांधकाम केलेलं आहे. पत्रा दिसतो आपल्याला वरती. या ओवऱ्या ह्या जुन्याच आहेत, फक्त याच्यामध्ये ओवऱ्यांचा जे द्वार दिसत आपल्याला आत्ता 1 2 3, हे 3 नसून जास्ती आहेत, फक्त ते नंतरच्या काळात पॅक केलेले आहेत. बघा, हे पॅक केलेले दिसत आहेत. तिथे एक पॅक केलेलं आहे. आतमध्ये देवड्या आहेत.
मंदिराच्या मागील बाजूस आणखी काही लहान मंदिरे, देवी देवतांची व इतर काही शिल्पे, स्त्रीची विरगळ, पडलेले खांब आपल्याला दिसतात.
मंदिराच्या आवारात हे तुटलेले खांब दिसतात. या डोंगरावरून वैराटगड, चंदनवंदन किल्ले, वैराटगड, कल्याणगड इकडे आहे, वर्धनगड इकडे मागे आहे. असा परिसर या डोंगरावरून दिसतोय. हा मंदिराचा आवार आहे. आवारात दीपमाळ दिसते एक. हे दोन स्तंभ आहेत, तिथे एक आहे, त्या बाजूला एक लहान स्तंभ आहे. पुढे नंदी मंडप आहे. नंदीचा चौथरा हा दगडी आहे, वरचं बांधकाम नंतर केलेलं आहे. एक तुळशी वृंदावन दिसतं समोर. मंदिरामध्ये प्रवेश करूया.
हा आहे मंदिराचा पहिला सभामंडप. मंदिराला अलीकडच्या काळात सिमेंट, प्लॅस्टर आणि रंगकाम केलेलं आहे. त्यामुळे जांभ्या खडकातील मूळ बांधणी असलेले मंदिराचं सौंदर्य दिसून येत नाही. या सभामंडपात जुन्या काळातील एक दगडी गणपतीची मूर्ती ठेवलेली आहे. दुसऱ्या सभामंडपाचं द्वार साध्या पद्धतीचं आहे. त्यावर ललाटपट्टीला गणपती आणि खाली कीर्तिमुख आहे. द्वारावर एक पुष्पशाखा कोरलेली दिसून येते. दुसऱ्या सभामंडपातील एक खास वैशिष्ट्य म्हणजे येथे असलेली एक भली मोठी घंटा. पहिल्या बाजीरावांचे भाऊ चिमाजी अप्पा यांनी ही घंटा येथे आणली असं बोललं जातं.
समोर आहे तो गाभारा आहे. गाभाऱ्याला एक द्वार आहे. द्वारावर पण ललाटपट्टीला गणपती आहे. द्वाराला दोन स्तंभ दिसतात. बाकी कुठेही मंदिराला स्तंभ नाहीत. अर्धस्तंभ आहेत पण हे भिंतीत असतील, ते आपल्याला दिसून येत नाहीत. ही जी बांधणी आहे अशी ही दगडामध्येच आहे. पेशवेकालीन मंदिरामध्ये अशी बांधणी आपल्याला दिसते. पुण्यामध्ये बरीच मंदिरं आहेत की त्यांची बांधणी अशी आहे सभामंडपाची. मंदिराचं काही जुनं बांधकाम आधी झालेलं असेल, नंतर त्याचा जीर्णोद्धारही झालेला असेल. हे दोन स्तंभावरती द्वाराच्या थोडं नक्षीकाम दिसतं. हे स्तंभ आपल्याला जुने वाटतात. यादवकालीन स्तंभांची डिझाईन आपल्याला जाणवते, भासते. गाभाऱ्यामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला समोर दिसतं ते स्वयंभू शिवलिंग. त्या शिवलिंगावरती 6 छिद्रे आहेत की त्याच्यात अखंड 12 महिने पाण्याचा प्रवाह चालू असतो.
समोर शिवलिंगाच्या समोर शंकर पार्वती मुखवटे असलेल्या मूर्ती आहेत. गाभाऱ्याचं बऱ्यापैकी काम हे लाकडामध्येही केलेलं दिसतं. या ज्या लाकडामधल्या नक्षीकाम आहेत या पेशवेकालीनच आहेत, कारण पेशव्यांच्या नक्षीकामामध्ये अशा नक्षीकामांच्या बऱ्याच वस्तू या पुण्यामध्ये आढळतात. बाकी या दगडी गाभाऱ्याला या बिनाकामाच्या पांढऱ्या टाईल्स वापरले त्या. याच्या जागी जर दगडी काम जसं आहे तसं असेल तर त्याचा नैसर्गिकपणा हा आपल्याला लगेच भासून येतो. या मंदिरामध्ये एक खास वैशिष्ट्य म्हणजे 12 महिने इथे थंडावा खूप असतो. बऱ्यापैकी उंचीवरचं हे ठिकाण आहे, यामुळे इथे कायम थंडावा जाणवत असतो आणि प्रसन्न वातावरण आहे इथे. दिवस आता पार सरतीला आलाय. गावाशेजारीच असणाऱ्या बंड्याच्या डोंगरावरून सूर्यास्ताचा आनंद घेण्याची वेळ झाली आहे.
तेल आहे का सुट्ट?
गावातील एकमेव किराणा मालाच्या दुकानातून मुक्कामाच्या जेवणासाठी लागणारं किरकोळ सामान घेऊन आम्ही या डोंगरावर निघालोय. मंदिराच्या उजव्या बाजूने एक गावात वरती रस्ता येतो. त्या रस्त्यावरती आलं की पुन्हा उजव्या बाजूला जो कच्चा रस्ता जातो, जिथे गाडी जात नाही, पायी जायला लागतं, तो बंड्याच्या डोंगरावर जातो. डावीकडं हा गावात रस्ता जातो. तर आम्ही निघालोय बंड्याच्या डोंगरावर. हेनं मगाचपासून लय दमवलंय. गावाच्या मागच्या बाजूने बंड्याच्या डोंगरावर जायला रस्ता आहे. बंड्याचा डोंगर याला नाव कशावरून पडलं काय माहीत. बंड्याच्या डोंगरावरती आल्यावर आपल्याला दोन्हीकडील बाजू दिसतात, पूर्वेकडील आणि पश्चिमेकडील. ही मागची बाजू ही पूर्वेकडील आहे, जिकडे वैराटगड, बारामोटेचा विहीर, NH 4 Pune Bangalore highway हा या बाजूचा परिसर आपल्याला दिसतोय. पश्चिमेकडील बाजूस या बाजूला कास पठार, वासोटा, वाजराई धबधबा त्याच बाजूला इकडेच आहे. तो समोर इकडे सज्जनगड, हा इकडे अजिंक्यतारा सातारा शहर, हा कनेरी डॅम, असा परिसर इथून दिसतोय पश्चिमेकडील.
बंड्याचा डोंगर एकदम भारी. साताऱ्याला आल्यापासून मला व्यवस्थित सनसेट पाहायला मिळालेला नव्हता. चौथा दिवस आहे आजचा आणि आजचा सनसेट हा खास आणि रात्र ही खासच असणार आहे.
डोंगरावरून दिसणारा हा साताऱ्याचा परिसर आणि सह्याद्रीची सुंदरता पाहायला नशीबच म्हणावं लागेल.
रात्रीची जुळणी, भूक लागली जाम.
आता दुसऱ्या दिवशी आम्ही या मेरुलिंग डोंगरावरून साताऱ्याच्या प्रसिद्ध अशा वाजराई धबधब्याच्या प्रवासाला निघणार आहे. तोपर्यंत शुभरात्री. आता भेटू उद्याच्या प्रवासात.
आलोय, थोडा राहिलाय.